ओ मामा थांबा.
बोला घेऊ.
कुठलं गाव? इथलंच आहे?
बुरंगेवाडी जवळा.
जवळ बुरंगेवाडी. केव्हापासून बैल पाळताय तुम्ही?
बैल आहे ते लहान वयापासून जायचे हो.
लहान वयापासून पाळताय?
होय.
तरी किती वर्ष असल्यापासून तुम्ही बैल हे करताय?
तरी बी मी एक पाचवी सहावीला शाळेला असेल.
पाचवी सहावीला शाळेला असल्यापासून बैल पाळताय?
हा, म्हणजे आमच्यात कायमच आहे हो.
पा पार वडील आजोबापासून?
हा. होय.
मग तुम्ही येऊन पाळताय का आता?
हम्म.
म्हणजे आता तुमच्याकडे सेपरेट दोन बैल आहेत या?
हा, माझी सेपरेट आहेत दोन.
होय.
होय.
मग लहानपणापासून आवड आहे म्हणायचं.
होय होय.
पुढं पण अशीच चालणार आहे का?
ही परंपराच चालायची.
कायम?
कायमच.
काय वाटतंय, बैल पा नाही पाळली ना तर?
बैल पाहिना झाल्यावर काय हो?
हा?
मुंबई पुण्याला कुत्री सांभाळते त्यापेक्षा वाईट आहे का हे?
होय.
मग दारात वाघ असला तर झोप लागते, नाही तर झोप लागत नाही हो.
एवढं बैलांवरती प्रेम आहे?
मग.
मग आता हे सेपरेट तुमच्याकडे दोन आहेत या?
सेपरेट आपल्याकडे दोन आहे.
पाचवीपासून, पाच वर्ष असल्यापासून बैला एवढा आहे.
होय होय.
जाऊ द्या, ओके.
बरोबर.